हॅलो, हाय, नमस्कार. मी सोनी, mi_ek_housewife या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चुलीवरचं चिकन खाणार आहेत. माझ्या जाऊबाई आज आम्हाला चुलीवरचं चिकन बनवून आम्हाला खाऊ घालणार आहे. इथे ताईंनी स्टार्ट केलं आहे सगळं बनवायला. सगळं घरातून करून आणलं आहे, कांदा टमाटर सगळं कापून घेऊन आल्या त्या आणि आज आम्हाला त्या त्यांच्या हाताचं चुलीवरचं चिकन खाऊ घालणार आहेत. ताईने कढईमध्ये तेल, कढीपत्ता या सर्व गोष्टी, जिरं पण टाकलं आहे. इथे गरम तेलामध्ये ताईंनी कांदा टाकून घेतला आहे आणि त्याला ब्राऊन होईपर्यंत परतवून घेणार आहे. दूर झालाय ताई, ते फुकणीने फुंकतायत जाळ करण्यासाठी. बघा जाळ झालंय.
आई तिथे काय बनवते मम्मा? आई
त्याच्यामध्ये आता त्यांनी टमॅटो टाकून घेतला. ही चिकन शिजवतो ना ती रेसिपी आहे पिवळं चिकनची. इथे आता त्या हळद टाकताय, कोथिंबीर टाकून घेतले त्यांनी. आता
कोथमीर.
सगळे टमाटर, कांदा वगैरे आता सगळं छान असं शिजलंय. आता त्यामध्ये त्या चिकन टाकताय. ते चिकन टाकून झालंय. आता ते त्यांना चांगलं हलवून घेतात, कारण की सर्व मसाले त्यांना लागायला पाहिजे हो, एकजीव झाले पाहिजे म्हणून. भाजलेला मसाला आहे तयार करून घेतलाय आणि याला आता मिक्सरमध्ये वाटायचं. याच्यामध्ये त्यांनी पहिले अद्रक घेतलंय, नंतर कांदा, लसूण, खडा मसाला ह्या सर्व गोष्टी घेतल्या आहेत. कढीपत्ता पण आहे, जिरं, जो आपण खडा मसाला वापरतो तो सगळा घ्यायचा आणि तो भाजून घ्यायचा थोडंसं तेल टाकून आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आणि मग हे सर्व वाटून घ्यायचं. इथे मसाला वाटून झाला आहे आणि आता आपण भाजी बनवणार आहे.
चल जाऊ दे बेटा, जाऊ दे, त्या लोक काय पण करतात.
त्यामध्ये आता ते शिजवण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेत आहे, कारण की थोडासा रस्सा व्हायला पाहिजे म्हणून. आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी टाकू शकतो आणि थोडं आपल्याला लहान मुलांसाठी आपण ते सूप करू शकतो पिवळंवालं, आणि भातासोबत देण्यासाठी म्हणून आमच्याकडे तीन लहान मुलं आहेत, आम्ही त्यांच्यासाठी हे सूप करतोय. इथे आता चाव पण येऊन बसली आहे आणि ताई जाळ लावतायत मोठं. अच्छा, आता चिकन शिजवून झालंय, आता मसाला शिजवायचा आहे. तर त्यांनी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे मसाला शिजवण्यासाठी. आपल्याला पाहिजे तेवढं आपण तेल टाकू शकतो. तेल चांगलं कडक गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये तेजपत्ता, कढीपत्ता टाकायचा आणि मग त्याच्यामध्ये मसाला टाकायचा. तेल गरम असल्यामुळे बघा मसाला मसाला खूप छान शिजतो आणि त्याला टेस्ट पण खूप छान येते. त्यांना चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि मसाला शिजू द्यायचं.
अमितने दिला होता बघ.
एव्हरेस्ट चिकन मसाला टाकतायत त्या त्याच्यामध्ये आणि चांगला हलवून घेतात.
कधी
गरम मसाला टाकतायत. दीपक गरम मसाला हा gavi खूप फेमस असल्यामुळे इकडचे लोक हाच यूज करतात. आपल्या चवीनुसार आपण तिखट लाल मिरची टाकून घ्यायची त्याच्यामध्ये आणि मग सर्व मसाले एकत्र करून शिजू द्यायचे. त्यामध्ये थोडीशी हळद पण टाकायची
होईन तुझं, थांब जरा.
आणि
तुला कुठं जायचंय?
तुमचा तुमचा
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं.
तिकडं बघू नको, तुझ्या डोळ्यात जातं म्हणून तुला बोललो उठ तिथून. तू ऐकायला तयार.
मसाला सगळं असं मस्त बघा, मसाला किती छान शिजतोय, त्याला मस्त असं तेल सुटलंय.
त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. मसाला बघा किती छान शिजला आणि त्याला तर्री किती छान आली आहे. चुलावरच्या जेवणाची हीच मजा असते की चुलावरचं जेवण हे एकदम छान लागतं आणि त्याच्यामध्ये तो वास गेलेला असतो ना काड्यांचा वगैरे, टेस्ट खूप छान येतो. आणि आता अजून चिकन टाकायचं बाकी आहे, अजून तो शिजणार मसाला आणि मग त्यानंतर मग त्याच्यामध्ये चिकन टाकणार.
अजून तो शिजला.
इथे मसाला खूप छान शिजला आहे, खूप छान असं तरणसुद्धा आलं आहे त्याला. आता आपण त्याच्यामध्ये चिकन टाकणार आहे. ताई त्याच्यामध्ये आता चिकन टाकतायत. स्मेल खूप छान येतोय भाजीचा. खूप दिवसाची इच्छा होती की चुलीवरचं चिकन खायचं, मग आम्ही gavi आलोय तर आज आम्हाला ताईंनी आमची इच्छा पूर्ण केली चुलीवरची चिकन खायची. वाव, किती छान दिसते, तुम्ही बघू शकता सर्वजण. बघा अजून तो थोडं शिजणार दहा मिनटं आणि मग त्याच्यानंतर आपली भाजी रेडी होईल. आता ते शिजतंय थोडं.
बनवलेली भाजी तयार झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. या जेवायला. बाय.